नाशिक महानगरपालिकेच्या रणधुमाळीला आता मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून आज नाशिकच्या प्रभाग क्रमांक अकरा मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार जीवन रायते आणि विजय अहिरे यांनी आपल्या सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईबाबा मंदिर या ठिकाणी प्रचाराचा रॅलीचा शुभारंभ केला. जीवन रायते आणि विजय अहिरे यांच्या घड्याळ या निशाणीवर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन करण्यात आले. सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईबाबा मंदिरामध्ये प्रचाराचा रॅली शुभारंभ करण्यात आला. यावेळी जीवन रायते आणि विजय अहिरे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्तेही उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणूक दोन हजार सव्वीस या निमित्ताने आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रभाग अकरामधून अ गटातून आमचे मित्र विजयजी आहिरे, ड गटातून मी स्वतः जीवन रायते आज या ठिकाणी प्रभाग अकरामधून राष्ट्रवादी पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी करत आहोत. आज या सातपूर कॉलनीतील रहिवाशांना एक सर्वांना आवाहन करतो, आपण एक स्थानिक म्हणून आज आम्हाला या ठिकाणी आपण प्राधान्य द्यावं. या ठिकाणी आज आम्ही प्रचाराची रॅली सुरुवात करत आहोत सातपूर कॉलनीमधून. सातपूर गाव असेल, महादेवनगर असेल, सर्वाबा नगर असेल, प्रबुद्ध नगर, कामगार नगर, संतोषी माता या ठिकाणी आम्ही प्रचार रॅल्या झालेल्या आमच्या. आज सातपूर कॉलनीमध्ये परत एकदा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा आम्ही लोकांच्या भेटीसाठी जात आहोत आणि आम्ही दोघंही उमेदवार हे सर्वसामान्य उमेदवार असल्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी आम्हाला मदत मतदान करावे व येत्या पंधरा तारखेला मतदान करून जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्यावे, मी असं हे सर्व सातपूर कॉलनीवासियांना, सर्व सातपूरवासियांना आवाहन करतो.
नमस्कार. प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व जनतेला एक माझं आव्हान आहे की किती वेळा तेच ते चेहरे बघायचे, दहा वर्षे, वीस वर्षे, पंधरा वर्ष, थोडा बदल करा, प्रभाग बी बदलेल. अ, कधीही जास्तीत जास्त वर्ष जेव्हा हे अ, काही लोक चालतात त्यांना बदल करणं खूप गरजेचं असतं. आता किती वेळा त्यांचा चेहरा बघताय, खरंच बदल करावा. आणि प्रभाग क्रमांक अकरामधील अ, सर्वसाधारण अ, व्यक्ती आहेत अ, जीवन भाऊ रायते आणि मी, माझी अ, माझा अनुक्रमांक अ मध्ये एक नंबर आहे आणि त्यांचा अनुक्रमांक ड मध्ये तीन नंबर आहे. तर स- सर्व अ, सर्व लोकांना माझी विनंती, खरंच तुम्ही बदल करा आणि आम्ही तुम्ही बदल केल्यानंतर आम्ही विकास करून दाखवू, इतकीच मी विनंती करतो. धन्यवाद.
जीवन भाऊ कोली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आमचे विजयभाऊ आहिरे आणि जीवनभाऊ रायते यांच्या प्रचारार्थ गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण प्रभाग पूर्ण पिंजून गल्लीपर्यंत त्यांच्या पत्रकाचा या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे आणि जनविश्वास आज त्यांच्या पाठीशी कुठेतरी असल्याचा आमच्यापर्यंत सुद्धा लेखाजोखा पोहोचत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने राष्ट्रवादीचं सातपूर विभागामधून आमचे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतांनी निवडून येण्याचा आश्वास या ठिकाणी आम्हाला व्यक्त होत आहे. म्हणून जनतेला या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करता येत आहे की कुठल्या भूलथापा तुमच्यापर्यंत येतील, दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला बोलवण्याचं काम देखील होईल, परंतु कुठल्या भूलथापांना तुम्ही बळी न पडता आमच्या दोन्ही आश्वासक चेहऱ्यांना तुम्ही जर डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांच्या केलेल्या कामाची पावती तुम्ही जर बघितली तर निश्चित तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीशी आणि तुमच्या कामांना न्याय देण्यासाठी आमचे दोन्ही उमेदवार सक्षम असतील. या दृष्टीने आपण पुन्हा एकदा येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांचा विचार करून दोन्ही घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी आपण महानगरपालिकेमध्ये पाठवाल असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस.